नमस्कार, मी ॲडिशनल एस पी नंदुरबार आशित कांबळे. आज आपल्या नंदुरबार शहरामध्ये दुपारी पावणे दोन वाजता एक ॲक्सिडेंटची घटना घडली, ज्यामध्ये एका आरोपीने रिक्षा दारू पिऊन चालवत असताना समोरच्या व्यक्तीला जखमी केले. त्याच्याविरुद्ध एफ आय आर दाखल झालेली आहे आणि या ॲक्सिडेंटमुळे समोरच्या व्यक्तीला जखम लागल्यामुळे काही लोकांचा तिथे अ, समुदाय बेकायदेशीररित्या जमा झाला. त्यांच्याविरुद्ध सुद्धा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. बेकायदेशीर जमाव तिथे निर्माण झाल्यामुळे तात्काळ आम्ही शहरामध्ये पेट्रोलिंग सुरू केली. फिक्स पॉईंट्स लावलेले आहेत. शहरामध्ये दुपारपासूनच शांतता आहे. कुठेही अनुचित प्रकार घडलेला नाही. त्यामुळे कुठल्याही अफवेवर कृपया विश्वास ठेवू नये. याचबरोबर शहरामध्ये आणखी एक घटना घडलेली आहे, ज्यामध्ये फिर्यादी आणि आरोपी वेगवेगळ्या समाजाचे आहेत. त्यामध्ये देखील आज आम्ही डकैती तसेच अटेम्प्ट टू मर्डर आणि आर्म्स ऍक्ट या अंतर्गत गुन्हा दाखल करत आहोत. त्यामध्ये एका आरोपीला ताब्यामध्ये घेतलेला असून इतर आरोपींची नावं निष्पन्न झालेली असून त्यांचा शोध घेणे सुरू आहे. कृपया कुणीही रुमर्सवर, अफवांवर विश्वास ठेवू नये. कुणाला काही शंका असेल तर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना विचारून त्याबाबत खात्री करावी आणि कुठेही बेकायदेशीररित्या जमाव निर्माण होऊ देऊ नये, अशी अ, पोलीस खात्यातर्फे विनंती आहे. धन्यवाद.